हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला तर माहितीच आहे, उद्या 23 तारीख उद्या आहे सुपारीचा कार्यक्रम. त्यासाठी आता वाजले संध्याकाळचे बहुतेक 9:15 9:30 वाजत आणि आत्ता सध्या चालू आहे स्वयंपाकाची तयारी, कारण उद्या नाही का काय काय बनवायचे ग?
स्वयंपाकाची तयारी म्हणजे उद्याच्या जेवणाच्या स्वयंपाकाची तयारी. तर आता लाडू बनवायचे म्हणजे बुंदी बनवून घ्यायची आणि पुऱ्या नको हा?
हा, तेच की. बुंदी.
नाही, कशाचं काय गडबड, ती पातेलं द्यायचंय त्यांना.
बुंदी बुंदी.
तर याच्यात ज्वारी आहे ती काढून ठेवायची आहे.
हा, द्यायचं का?
आणि आता 9:15 वाजून गेलेत बघा. म्हणलं सकाळ सगळं काय पदार्थ उरकायचं नाही, तर त्याच्यामुळे आता बुंदी करून घेऊ, म्हणजे चांगली सुकण पण सुटसुटीत पण होईल. म्हणून त्या म्हणजे जी स्वयंपाक बनवणार आहेत त्या मामांना बोलवलं, ते आलेत आता. त्यांना बेसन पीठ दिलं या, अजून काय काय द्यायचं या, ही मोकळं करून द्यायचं
बेसन काय ते. तर मामांचं चालू जेवणाची तयारी. हा, काय म्हणलात? सांडगं. हा, सांडगं. ओके. आता इथं बसले बघा आणि आता बेसन वगैरे खालवायचंय. तर इकडे बघा, ही राखण बसले तर.
मामा काय करताय?
हाय ना, हाय ना, हाय ना, हाय ना, हाय ना.
करायची दळण करायची.
ए मामा, जरा तिकडे.
दळण करायची.
हा.
हा आहे ना.
हा, ती आणा मग.
तर इकडं साक्षी धुते पाटे, कारण ती खालवायला. आणि इकडं चालू आहे चुलीची तयारी. तर गेल्या वेळेस पण इथं चूल मांडले जेव्हा का नाही का बड्डेच्या टायमाला, बिर्याणीच्या टायमाला. तर इकडं पातेलं काय म्हणते त्याला, कडे. आणि इकडं ते हेल्प करायला आले तर. आणि इकडं मामा वगैरे थांबलेत बघा. तर माती चिकुल करा, हां, म्हणजे त्याला रचायला नाही का.
चिकुल करा.
तर बघा तसं नाही काय टायमाला काय झालं माहिती आहे का, पावसामुळं बहुतेक ना बल्ब तर चांगलेच आहेत बघा, पण पावसामुळं इथं ना बोर्डात काहीतरी अडचण असन, कारण मी वरती चढलेली आणि नवीन बल्ब पण लावला आणि आधीचा पण होता, ती काय लागला नाही. तर आता लाईटीची सोय काहीतरी करावं लागन. पप्पा बघतात बघा इथं, ते बघा आता बल्ब लावावं लागन आणि पलीकडे एक बल्ब लावायचा. तर काय झालं बल्बाचं?
काय झालं ते वायर बघतोय.
वायर का? हां, तिकडं लागते. तर बघा कसं काय तयार चालू आहे. आता आमचं निम्म्या रातपर्यंत हीच करायचं आहे. तर हे आमच्या गावातले आजोबा आचारी मिलके अण्णा. तर प्रत्येक स्वयंपाक यांच्याकडे असतो. <laughs>
तुम्ही मोबाईल बंद करा हो.
हो, चालते ना.
ठेवतो मारून, ठेवतो मारून.
तर चला कसं काय कामं चालू तर. ठोंबा पाहिजे तुम्हाला? ठोंबा तो का त्याच्या खाली <laughs> ठोंबा
काय झालं? हा?
चालतंय, चल द्या. ठोंबा पाहिजे होता. तर चला तुम्हाला बघायला भेटेल स्वयंपाक. मी तर काही झोपी जाण्याचं वाटतंय मला, कारण हा मेहंदी पण काढायची आणि माझं झोपायचा टायमिंग असतो 9, तर 8:30 9 वाजताच मला झोपायला.
ए मेहंदी काढायची.
आता पार 9:30 वाजत आले. तर काय म्हणला?
हा ना, मला झोपाय टाइम आहे. तर मगाशीच मी गावात गेलती आणि गळ्यातलं बांगड्या वगैरे घेऊन आले आणि मेहंदीचं कोण वगैरे नाही का, मागूनच मेहंदी काढली, पूर्ण काय अजून काढली नाही. त्यामुळं म्हणलं आता काढा मेहंदी ही झाल्यावर. तर चलू द्या, तुम्हाला बहुतेक पुऱ्या पण करायच्या तर आणि बुंदी पण करायची, त्याला आपण लाडू म्हणतो. तर चालू तिकडं काम. तर चला तुम्हाला बघायला भेटेन काय काय बनवतात आणि ती सगळं मम्मी दाखवून. इकडं आणलंय बघा सामान आणि सध्या आता काय काय अयो बया
असं बिस्किटचं पुडं आणलं सगळं. याच्यात ही
काय ते
नवजीवन कलर आहे काय?
इकडं सामान असतं.
ही काय आहे? ही कशाला लागते?
काय ते तिळ आहे का ती? बाय मग दिसणार सुद्धा आहे का?
उद्या सगळी याची पेस्ट ही करावं लागेल काढाय. असं खाली होता सगळं बघ म्हणजे कळल.
बिस्किटच आणलं कशाला? इकडं त्यांनी 3 कलर आणि ती जायफळ आणि अजून काहीतरी सांगितलं होतं मम्मा.
काय काय
3 कलर आणि जायफळ आणि ते सांगितलेलं.
ही कलर,
हा एक
ही कलर,
एक दोन आणि तिसरा एक कलर असेल असू दे काहीतरी हिंग का, आणि ते आणखी एक कलर.
ही काय नवजीवन पावडर, हा हिंग आहे, हिंग पावडर आहे. ओके कलर आणि काय सांगितलं?
हा झालं. आणि तसलं ते
साखर, ही मैदा, मैदा सांगितलं होता.
जायफळ कसलं असतं?
हा बघते की सांगते.
जायफळ जायफळ आणि अजून काहीतरी सांगितलं होतं.
एक
मला ह्यात गव्हाचं पीठ द्या काकी.
ती जायफळ आहे का?
काकी
हा
गव्हाचं.
गव्हाचं पीठ द्या ह्यात.
तर चुलू त्यांचं चाललंय बघा असं हुडका हुडकी आणि राडाच आहे बघा.
गव्हाचं पीठ आहे ना, टोप्या डब्यात आहे.
आता इथं पप्पा लावत होतं, पिन लावत होतं बघा, म्हणजे नाही का.
ड्रॉइंग
अरे तुम्ही झोपला नाही तुम्ही अजून?
डीपीची लपेट करीत नाही
नाही
कोण आहे? रुद्रा होय का?
आम्ही तर डोळे फटफट.
इकडं गुडीन मावल्या झोपल्यात बघा. इकडं आजीबाई पण झोपल्या.
तर आता ना स्वयंपाकाला लागायच्या आधी ना हळदी कुंकू ही लावायचं असतं आणि गणपती बाप्पा बनवून तिथं ठेवायचं असते. तर इथं गणपती बाप्पा बनवलेत बघा, त्यांना डोळा पण बसवलाय.
अर्ध मम्मीने केलाय, अर्ध साक्षी वहिनीने केलाय.
वहिनी डोळा बिळा बसवलेत का?
मिरीच
व्यवस्थित स्वयंपाक कसा होतोय कसा नाही नीट बघा म्हणा.
हा मिरीचं डोळं बसवले तर मैदा नाही अजून आहे.
हा द्या मग, चला जाऊ द्या.
अजून आहे.
का अजून हाय वय?
करायचं आहे.
बरं चलू द्या, मी तर पंचपाळ देऊन येते हळदी कुंकू लावायला. चला बावड्याचं चाललंय तिकडं वायर घ्यायचं काम,
तर चला
ती नाही चिनी कुठे ती
बल्ब जोडायचं.
इकडं बल्ब वगैरे जोडते, इकडं बेसन वगैरे खलवलंय आणि बघा कसं काय धावपळ चालली मामाची.
उजेडासाठी.
दामानी बाप्पा बावड्या बावड्या.
चला ओके दमाने. तर आता स्वयंपाकाची तयारी झाली बघा आणि त्याच्या अगोदर ना आपला गणपती बाप्पा चुलीच्या शेजारी ठेवावा लागतो. तर इकडं मस्तपैकी गणपती बाप्पा आहे आणि मम्मी आता पूजा वगैरे करते. पण विषय काय झाला माहिती का, पेटाना तर ओके पेटली का?
अगं माचीस मागाशी ना ती हे करताना हे झालत,
हे करताना हे झालं तर म्हणजे काय नेमकं
म्हणजे खोली ती धुताने किचन ती धुताने भिजलं होतं, वलं झालत.
वल्ला झालता. हां तर आता वारं सुटून नाही म्हणजे ती चूल कसं व्हायचं काय की आता.
पण लावायचं
गणपती हा पलीकडे साईडला.
वाव वाव वाव, मी पहिल्यांदा बघते अशी पूजा करतात म्हणून.
आपल्या घरातलं पण पहिलंच लग्न आहे बाय.
आतापर्यंत 2024 मधला.
हो ना.
तिकडं कोण काय बघ? सोमा काका आली आली घोरपड आली.
अब आपकी बारी. घोरपड आली, घोरपड आली, त्या पायपात ठेवली.
घोरपड आली, शर्टात घुसली बघा घोरपड.
घोरपड.
मला बोला पण गळा खूप.
गोरपड बसले त्या पायपात.
हा बसू द्या, कुठं पण बसू द्या, काय फरक पडत नाही.
हा ठेवा कोपऱ्यात तिथं.
आली.
इथं आता वहिनींनी पूजा करून घेतली आहे बघा. मी केली मगाशीच आणि वारं लय सुटलं या, तरी सुद्धा वात कशी राहिली बघितलं का?
झाडासाठी पळत जाते. मी सांगितलं असतं.
ताशा तू पण पूजा करते? हा कुलवऱ्या कुठे गेल्या?
पुरवळ्या कुठे गेला?
तुम्ही बसलाय तर तुम्ही केव्हा पूजा करायचा?
स्वीटी वहिनीने घेतलं पुढाकार.
हा हा पुढाकार घेतला होय ग, पुढाकार घेतला तू.
मग काय.
मला बोला येईना मराठी, अडकत अडकत बोल.
इकडं केली स्वीटीने पूजा, तिकडं बावड्या बाप्पा तुमचं दाजी, आणि इकडं ही स्वीटीने केली मस्त अशी पूजा. पाया पड
मी करू का?
कर के, करा करा.
मी करणार. दिदो ये पूजा करू.
साक्षी पण बसली आता पूजा करायला.
कसं करायची पूजा बघते मी.
हा ठीक आहे.
तर कुठल्या वाटायला लावायची?
हा कोणच्या पण लाव. इथं मनाली पण बसली बघा आता पूजा करायला. <laughs> कार्तिकी पण आली, कार्तिकी पण बसली बघा पूजा करायला. कार्तिक हो, ही साखर खाण्यासाठी बसली होती काय ग तू? हा
तुम्हीच म्हणला स्वतःची पूजा करून घे, मग स्वतःची पूजा करून घेतली.
प्लॅस्टिकच्या ह्याला लावल्यावरती भेटते.
मी स्वतःची पूजा करून घेतली.
पेटवली बघा आता. ओके.
आत्या ऐकते मोठी कशाला?
हा हा इथं कार्तिकीची पूजा झाली, तिकडे ते बोलवायला लागले.
आत्या.
चूल पिटली आता चांगली, तिकडं मस्त अशी तेल ओतते ती तापायला. आणि इकडं ही बेसन पीठ पण खलवून झालेलं आहे. सासूबाई बरं आहे का?
बरं आहे.
ओके. कसे बसले ते सगळे शेजारी.
तर आता काम चालू आहे बघा इलायची ते कुटायचं. तर आता लाईट जाऊन आली बघा, कारण आता 10:30 वाजले तर. आणि मम्मीचं काम चालू आहे. तर बाहेर ना बुंदी पाडायचं काम चालू आहे बघा, तुम्हाला मी दाखवते. आता सुरू झालंय. इकडे लाईट वगैरे मस्तपैकी लावली आणि लेकरं पण अजून झोपली नाही, 10:30 वाजले तर. आणि इथं कलर वगैरे सगळं आणून ठेवलंय. इकडं बुंदी पाडायची आता. आणि ह्यांना झोपा लागा नाही तर होय म्हणाली. झाली का ओके? चला
<laughs>
काय खरं नाही, लक्ष द्यायला आहे मामा.
मामा बसले.
बावड्या, झालं का लाडू?
लाडू झाले आता मस्त पैकी. तुला सांगतो, सुकती बुंदी एकदम सुटसुटीत कुरकुरीत खायची उद्याच्याला.
उद्याच्याला.
हा, कलर दोन चार ग्रीन, रेड आणि तुला सांग येलो कलर आहे. दाखव तिथं जाऊ.
मीच कलर टाकल्यात.
हं.
हाय. पाक हे सगळा झाला.
पिवळी.
हा, तिच्यात बस त्यात वतायसाठी.
सगळं कलर येतं, सुटसुटीत होईल ना.
हे बघा ना हातात घेऊन.
झाले. बाप्पा, मग?
काय खायची का बुंदी?
आपण नुसतं सुपारी धरतोय, सुपारी चालू आहे.
आताच नाही, सकाळ सुपारीच चालू आहे अजून.
अजून तर दुसरं काय?
हा, नुसती सुपारीच आहे. <laughs>
लग्न आपल्याच करायचं काय?
हा,
नाही, लग्न नाही आपल्याकडे, लग्न त्यांच्याकडे.
लग्न त्यांच्याकडे या. तर चला, आता रात्रीचे 11:30 वाजून गेले तर अजून पाणी भरायचंय बाप्पा, मोटर चालू करायची या.
चालू करून पळ.
आता रात्रीची लाईट आहे.
ती जाईल का इकडे बरं तिला?
हा, मी वय मी जाईन की, मला काय झालं नाही जायला.
जाते काय? काय नाही, मी इथून ध्यान राखतो जा.
हा, ध्यान राखशील ना?
मी सांगितलं होतं ना, नको मग ती वाटतंय.
अहो, तेवढ्या तेवढ्या पुरतं म्हणती या, मग काय खरंच चालली वय <laughs> विहिरीत इतक्या लांब इतक्या अंधार तुम्ही जात असती वय?
जायला लागली होय तेव्हा ती.
होय बावड्या.
चला आपण दोघं जाऊ.
लय लांब नाही येईल.
हा, पण भीती वाटती हो तिकडं एकटीला. तर चला, असू द्या. आता रात्रीचे बराच टाइम झालेला आहे, 12 वाजत आले, 11:30 वाजून गेलेत. बाप्पा, बाय कर, गुड नाईट बोल. आपण पाणी बिणी भरून घेऊ.
Good night.
आणि वहिनी म्हणतात भांडी आताच घासून घ्यायची सगळी. म्हणलं भांडे राहू द्या, कुठं नाही तर जात, सकाळच्या पारी घासू. बावड्या, bye, good night.
Bye, good night.
उर्वरित काय असेल ती उद्याच्या ब्लॉगमध्ये.